मित्र हो, माझ्या काही जुन्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलं होतं काही दिवसांपूर्वीच्या की या निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातल्या mahayuti चे तुकडे तुकडे होतील. आता तेव्हा आपण हे गृहीत धरून चाललो होतो की शिंदे, अजित पवार हे आजूबाजूला जातील, काहीतरी वेगळा विचार करतील, पण आता भलतंच आक्रीत घडलेलं आहे. दस्तूर खुद्द या पराभवाची जबाबदारी devendra fadnavis यांनी घेऊन त्यांनीच सरकारमधून मुक्त होत पक्षासाठी काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे राज्यातली भाजप ही पुरती गडबडून गेलेली आहे. काय करायचं, कसं करायचं, कोणाला सुचेन असं झालेलं आहे. एक्सवरून एक पोस्ट केलेली आहे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी. काय सगळा मामला आहे आणि मी जे आपल्याला म्हटलं होतं की या निवडणुकीच्या निकालानंतर सर्वाधिक नुकसान झालेला नेता असेल devendra fadnavis आणि आता ते खरं ठरतंय. हे सगळं devendra fadnavis यांच्यावर का आलं आणि काय नेमक्या त्यांच्या समोरच्या समस्या आहेत, त्यांना यातून वाट काढता येईल का, हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, महाराष्ट्राच्या 288 आमदारांपैकी आणि जे काही विरोधातले इतर इच्छुक लोक आहेत, एकूणच महाराष्ट्राचा जर आपण राजकीय गोतावळा पाहिला तर त्यामध्ये जर पहिले 3 स्कॉलर नेते काढले, स्कॉलर म्हणतोय मी, तर त्यामध्ये devendra fadnavis यांचं नाव असेल. पण देवेंद्र फडणवीसांचं काय झालं या सगळ्या गेल्या काही काळामध्ये, तर जे वरती मोदींचं झालं तेच खाली देवेंद्र फडणवीसांचं झालं. कारण devendra fadnavis यांच्याकडे असलेल्या एका त्यांच्या अत्यंत जवळच्या सहकारीने, असं ती महिला आहे, तिने कॅम्पेन करताना असं म्हटलं होतं की दिल्लीत नरेंद्र, राज्यात देवेंद्र. हे मागच्या वेळेचं कॅम्पेन होतं, आपल्याला सगळ्यांना आठवत असेल. आणि ते कॅम्पेन हे devendra fadnavis आणि त्यांच्या काही मित्रांनी असं काही स्वतःमध्ये मुरवून घेतलं, झिरपवून घेतलं की प्रत्येक जण जणू काही devendra fadnavis यांच्याकडे narendra modi यांचा दुसरा अवतार म्हणून बघायला लागला. आणि साहजिकच आहे, कारण आत्ता narendra modi हे 75च्या उंबरट्यावर आहेत, ते आणखी किती वेळ देशासाठी पंतप्रधान म्हणून काम करणार आहेत यालाही मर्यादा आहेत. दुसरी फळी समोर यायला हवी आणि प्राईम मिनिस्टर मटेरियल म्हणून ज्या नेत्यांकडे पाहिलं जातं त्यापैकी एक आहेत devendra fadnavis. पण या देवेंद्र फडणवीसांची गल्लत झाली आणि आत्ता या 2024च्या loksabha निवडणुकांमध्ये तर devendra fadnavis आणि भाजपचे पूर्ण 3-13 वाजले. मागच्या वेळेला 41 जागा त्यांनी जिंकलेल्या होत्या. त्यावेळेला उद्धव ठाकरे त्यांचे पार्टनर होते युतीतले. उद्धव ठाकरे यांच्या 18 जागा होत्या आणि भाजपच्या 23 जागा होत्या. आता या 23 जागांवरून भाजपच्या जागा किती आल्या आहेत हे आपण पाहिलं. जेमतेम दुहेरी आकडा हा भाजपला गाठता आलेला आहे. या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात होताना या सगळ्या मित्रपक्षांना म्हणजे विशेषतः एकनाथ शिंदेंना चेपण्याचा प्रयत्न आणि अगदी अजितदादा नाही चेपण्याचा प्रयत्न या टीम देवेंद्र आणि टीम नरेंद्रने केला होता. आपल्या मित्रपक्षांना जितकं दाबता येईल तितकं दाबायचं, जितकं पिळता येईल तितकं पिळायचं, आपल्याकडे आलेल्याला जितकं छळता येईल तितकं छळायचं, असं एक सोपं सूत्र घेऊन ही माणसं काम करतात. आणि त्यामुळे आता त्याचे जे काही परिणाम आहेत ते समोर आलेले आहेत. आणि आत्ता devendra fadnavis यांनी पक्षाने जर आपल्याला परवानगी दिली तर आपण सरकारमध्ये मुक्त होऊन संघटनात्मक काम करण्याची आणि विधानसभेच्या तयारीला लागण्याची आपली इच्छा असल्याचं बोलून दाखवलंय. आता भाजपसारख्या पक्षामध्ये बघा, आज chandrashekhar bawankule हे प्रदेशाध्यक्ष जरी असले, मी काल परवाच्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, तरी 90% निर्णय हे devendra fadnavis यांच्या माध्यमातूनच जातात. आणि का जाणार नाहीत, तर तो असा नेता आहे की ज्यांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला 105 आमदार निवडून आणण्याची किमया साधली होती, 105 106. तर आता हे एवढं यश sharad पवारांना त्यांच्या 50-60 वर्षाच्या राजकीय हयातीत जमलं नव्हतं, ते एकट्या देवेंद्रने करून दाखवलं होतं. आणि हे खरं आहे की त्या माणसाकडे प्रचंड गुणवत्ता आहे, प्रचंड आवाक आहे, अभ्यास तर वेगवेगळ्या विषयांचा आणि गोष्टींचा करण्याची त्याची जे काही कौशल्य आहे त्याबद्दलही आपण त्यांचे विरोधकही त्याबद्दल त्यांच्या या सगळ्या गोष्टीचं कौतुक करतात. पण devendra fadnavis यांना नडलं काय, तर आपल्या आजूबाजूच्या नेत्यांची जी काही उत्पत्ती आहे किंवा त्यांचं उगवणं आहे हेच मुळात त्यांनी खोटून काढलं, खोडून काढलं. आणि त्यामुळे आज त्यांनी ज्यांना बाहेरचा रस्ता दाखवले ते विनोद तावडे कुठे आहेत हे आपण सगळ्यांनी पाहिलं. आता हे सगळं होत असताना ही जी ह्या लोकसभेची तयारी करत असताना eknath shinde, अजित पवार किंवा इतर जे कोणी त्यांचे मित्रपक्ष आहेत या सगळ्यांना त्यांनी भय काय घातलं की सर्वेचं भय घातलं. हा सर्वे कोणी केला? हा सर्वे केला राज्यातल्या काही मंडळींनी, दिल्लीतल्या काही मंडळींनी. पण ही सगळी मंडळी बहुतांश मोठ्या प्रमाणात devendra fadnavis यांना मानणारी मंडळी होती, त्यांना अभिप्रेत असलेल्या गोष्टी करणारी मंडळी होती. आणि त्यामुळे जिथे आपले विरोधक किंवा आपले मित्रपक्ष डोकं वर काढतील, वाढतील अशा ठिकाणी त्यांना सर्वेची भीती घालायची, त्यांना तुमचे उमेदवार पडतील असं सांगायचं. एकनाथ शिंदेच्या बाबतीत असंच झालं. शेवटच्या दिवसापर्यंत उमेदवार निश्चित होत नव्हते, अगदी फॉर्म भरण्याची वेळ आली तरी पण कोणाला एबी फॉर्म देणार हे माहिती नव्हतं. आता तुम्ही म्हणाल ते तर ते तर शिवसेनेचं वेगळं कामकाज बघत होते आणि हे तर भाजपचे नेते आहेत, असं मित्रांनो नाही आहे. आपण आणि आपले मित्रपक्ष यांना नियंत्रित करण्याचं काम devendra fadnavis हेच करत असतात. आता देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत आणखी एक गोष्ट घडली, ती काय, तर devendra fadnavis हे गेल्या काही काळामध्ये मराठा आरक्षणाचे व्हिलन ठरले, ओबीसींचे व्हिलन ठरले, मागासवर्गीयांचे व्हिलन ठरले आणि ब्राह्मणांना असं वाटलं की हा आपला मुलगा आहे, आपला नेता आहे, आपल्यातला आहे, पण याचा आपल्यासाठी काही उपयोग होत नाहीये किंवा हा आपलं म्हणणं ऐकत नाहीये. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ब्राह्मण असणं ही एक आणखी अडचण आहे. तर ती अडचण देवेंद्र फडणवीसांना इतक्या मोठ्या प्रमाणात झाली की ज्याचं नाव ते, अर्थात अशा पद्धतीचा ब्राह्मण मुख्यमंत्री राज्याच्या मुख्यमंत्रीपदावर बसवण्याचं जर श्रेय कोणाकडे जातं तर ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंकडे. त्यांनी मनोहर जोशी नावाचा एक अत्यंत चाणाक्ष ब्राह्मण मुख्यमंत्रीपदावर बसवला आणि त्याच्याकडून जे हवं ते सगळं नीट आणि व्यवस्थितपणे करून घेतलं गेलं. हीच गोष्ट आपण देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत म्हणू शकतो. ती कुठपर्यंत, तर सलग 5 वर्ष राज्याच्या मुख्यमंत्री पदी राहण्याचा मान जो काय आहे तो गेल्या अनेक वर्षात हा devendra fadnavis यांना मिळाला होता. तो अगदी शरद पवारांनाही मिळाला नाही, तो विलासराव देशमुखांनाही मिळाला नाही, पण देवेंद्र फडणवीसांना तो मिळाला. हे सगळं करत असताना devendra fadnavis यांच्या अवतीभोवती जी कंपुशाही तयार झाली त्या कंपुशाहीने devendra fadnavis यांचं नुकसान केलं. बरं, हे नुकसान होत असताना कधी विनोद तावडे तर कधी आशिष शेलार यांच्याबद्दल असलेली असुरक्षिततेची भावना ही devendra fadnavis यांना खूपच त्रासदायक वाटू लागली आणि त्यामुळे त्यांचा जो काही या नेत्यांबरोबर वागण्याचा एकूणच प्रयत्न होता तो तशाच स्वरूपात येऊ लागला. आता हे एका बाजूला होत असताना दुसऱ्या बाजूला narendra modi हे व्यक्तिगत टीका करत होते महाराष्ट्रातल्या नेत्यांवर, मराठी नेत्यांवर, विशेषतः sharad pawar आणि उद्धव ठाकरेंवर. आणि मग त्याची री ओढण्याच्या प्रयत्नात ते गाय मारत होते, देवेंद्र फडणवीसांनी वासरू मारण्याचा प्रयत्न केला आणि तो इतका अमानुष आणि भयंकर झाला की महाराष्ट्राने एरवी आपला मित्र समजणाऱ्या भाजपबरोबर इतका दुजाभाव केला की आत्ता जी परिस्थिती आहे ती इतकी भयंकर आणि भयावह आहे की अशीच परिस्थिती राहिली तर महाराष्ट्र भाजपच्या हातून जाईल हे आपण लिहून ठेवा. याचं कारण असं आहे की जे आमदार आता बघा त्यांचे 10 जागा आल्या आहेत, आपण 6 जागांचं प्रत्येक खासदाराच्या मतदारसंघामध्ये 6 आमदार येतात, त्या 6चा जर आपण विचार केला तर किती जागा झाल्या, 60 जागा झाल्या. devendra fadnavis यांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीवर टीम देवेंद्रने मिळून 106 जागा जिंकल्या होत्या. आता तिथून जर ते 60 पर्यंत त्यांचं संख्याबळ येणार असेल तर या सगळ्या गोष्टीचा विलन कोण होणार, साहजिकच devendra fadnavis. आणि त्यामुळे अत्यंत व्यथित होऊन त्यांनी ही पोस्ट केलेली आहे.
मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे. अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो, की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचं आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन.
आता हे सगळं होत असताना devendra fadnavis यांना स्वतःचं बघा हा राजीनामा देऊन ते काही मोकळे होणार नाही आहेत, कारण राज्यात आता दुसरा तितका तोलामोलाचा नेता नाही आहे. आशिष शेलार यांना मर्यादा आहेत, विनोद तावडे दिल्लीत रमलेत, त्यांना राष्ट्रीय अध्यक्षपदाचे वेध लागलेले आहेत. मग अशा वेळेला जर महाराष्ट्राचा विचार करायचा असेल तर devendra fadnavis हाच एक नेता इथे दिसतोय. पण या नेत्याला स्वतःच्या पक्षामधली विश्वासार्हता वाढवावी लागेल, आमदारांना ते वेळ देत नाहीत तो वेळ द्यावा लागेल आणि त्यातही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतर राजकीय पक्षांमधल्या नेत्यांबरोबर मैत्रीचे आणि सौहार्दाचे संबंध त्यांना प्रस्थापित करावे लागतील. ते जर त्यांनी केलं नाही तर जसं मी आधीच्या माझ्या व्हिडिओत म्हटलं होतं की या लोकसभेच्या निकालानंतर खडतर काळ सुरू होईल तो devendra fadnavis यांचा. आणि आपल्याला आठवत असेल की devendra fadnavis यांच्या बाबतीतला हा माझा पहिला व्हिडिओ नाही आहे. मी सातत्यानं त्यांच्याबद्दल इतक्यासाठीच सांगतोय की ज्या माणसाची प्रचंड क्षमता आहे तो माणूस काहीतरी चुकीचे फटके मारतोय, मिस्ट्रोक करतोय. क्रिकेटच्या भाषेत सांगायचं तर आपली बॅट आणि बॉल यांचा जर नीट ताळमेळ झाला नाही तर स्लिपमध्ये तुमचा कॅच उडतो. devendra fadnavis यांनी स्लिपमध्ये आपला कॅच जायच्या आत स्वतःचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे आणि आपल्यापेक्षा किंवा आपल्या कौशल्यापेक्षा तज्ज्ञ असणाऱ्या प्रशिक्षकांकडे जाणं ही आता महाराष्ट्र भाजपाची गरज झालेली आहे. त्यामुळे एक्सवरून एखादी अशी पोस्ट टाकून वातावरण निर्मिती करणं किंवा अशी इच्छा व्यक्त करणं हे devendra fadnavis यांच्यासारख्या योद्ध्याला शोभत नाही. आता तुम्ही म्हणाल त्यांना योद्धा का म्हणता, तर त्याचं उत्तरही मी आपल्याला देतो. महाराष्ट्रातून sharad pawar या नेतृत्वाला रोखण्याचं किंवा त्याच्याबरोबर मुकाबला करण्याचा प्रयत्न हा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी केला होता. आपल्याला आठवत असेल, तत्कालीन महापालिका अधिकारी जे होते गोरा खैरनार यांच्या मदतीने आणि अण्णा हजारेंच्या साथीनं गोपीनाथ मुंडे यांनी तो प्रयत्न केला होता. मग भ्रष्टाचाराचे ट्रकभर पुरावे, दाऊदची मैत्री यातलं काहीही स्वर्गीय गोपीनाथ मुंडे प्रूव्ह करू शकले नाहीत.
पण devendra fadnavis यांनी मात्र महाराष्ट्रात लार्जर दॅन लाईव्ह असलेल्या sharad pawar आंच्या कक्षा या संकुचित करण्याचा यशस्वी प्रयत्न केला आणि त्या तेवढ्याच गोष्टीसाठी ते पवारांना रोखू शकले किंवा रोखू शकतात इतकी त्यांची क्षमता असल्यामुळे मी त्यांना योद्धा म्हणतोय. पण आता हा योद्धा स्वतःच्याच पक्षामधल्या काही लोकांकडून आणि काही खुशमस्कऱ्यांकडून घेरला गेलेला आहे. यातून हे जे चक्रव्यूह आहे हे कसं भेदायचं हे या योद्ध्यालाच आपल्या कौशल्यानं साधावं लागेल. आपल्याला काय वाटतंय, devendra fadnavis यांचा सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय हा योग्य आहे का? devendra fadnavis यांना खुशमस्कऱ्यांनी किंवा त्यांच्या अवतीभोवतीच्या बडव्यांनी घेरलं आहे असं आपल्याला वाटतं का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आपण तो पूर्ण पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो आणि जर तो आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.